सर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते. माझं नाव महेश जवाहर जगताप, मुक्काम पोस्ट पंदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुमचं शेतकरी दिनानिमित्त आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक सर्व मार्गदर्शकांकडून तुम्ही अगदी आम्हाला खोडव्यामध्ये जे काय एक हकीकत म्हणजे घडलेली आहे सांगणार आहेत, त्याबद्दल शेतकरी दिनानिमित्त प- सर्वप्रथम तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद
तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.
आणि तुम्हाला आमच्या कंपनीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता ह्याच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून माहिती अशी पाहिजे की ह्या खोडव्याला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन कोकणे सरांकडून तुम्ही जे वापरलेलं आहे, तर तुमचा सुरूपासून खोडवा कसा आहे?
कोकणे साहेबांचे सुरू सुरूच्या वेळेस आपली म्हणजे वापरलं नव्हतं आपण त्यावेळेस, वापरलेलं नव्हतं वापरलेलं सुरूला वापरलं नव्हतं, पण त्यावेळेस फण्यांची संख्या ही आठ नऊ आणि मॅक्झिमम दहा होती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे प्लॉट असा एक ही नव्हता. पण ज्यावेळेस आता कोकणे साहेबांचं मार्गदर्शन खोडव्यासाठी त्यांनी वापरा म्हणाले आणि आपण वापरलं, दोन डोस वापरलेले आहेत आपण वापरा फक्त.
आता कमीत कमी आणि जास्तीत जास्त फणे किती?
आत्ता कमीत कमी नऊ फणी आणि जास्तीत जास्त तेरा चौदा फणी आहे.
तेरा चौदापर्यंत आहे.
हो
आणि आता आपण जर ह्या यार्डला डिस्टन्स वगैरे जर चेक केला तर कसं वाटतंय तुम्हाला हे?
एकदम. हां, म्हणजे लागण आहे असं म्हणतात लोक येणारी, जे विजिटला येतात आहेत त्यांचे लागण अशा नाही आहेत, असा खोडवा आहे असं म्हणतात.
हां
हा, खरं म्हणतात आहे.
हां, जे काय आहे ते आपल्याला काय नाही.
ऐका की इथं दिसतेच ती
दिसतंय दिसतंय नाही आहे.
हम्म.
म्हणण्यापेक्षा.
तर तुम्ही हे मार्गदर्शन जे विश्वास कोकणे सरांकडून वापरा बायोऑर्गॅनिक घेतलंय,
आणि ह्या प्लॉटला कसलंही शेणखत नाही, कुठलंही हे नाही. आणि फर्टिगेशन केमिकल जे वापरत होतो आपण ते एकदम शेड्यूल कमी केले आणि ह्यांच्याप्रमाणे हे म्हणण्याप्रमाणे आपण वापराचे वापरलेले आहेत, ते कमी करून वापराचं वापरलेले आहेत, त्याच्यामुळे बॅलन्स केला आहे आपण दोन्हीचा, तरी पण आपल्याला रिझल्ट चांगला दाखवतोय.
हम्म. हे तुम्ही महिन्यातनं एकदा सोडता हे. हम्म. म्हणजे तुम्हाला अपेक्षित रिझल्ट भेटलेला आहे, तुमच्या अभ्यासाला ओव्हरटेक केलेला आहे.
बुंद्याची साईज अपेक्षित अपेक्षित नक्कीच नक्कीच, म्हणून तर आपण त्या लागणीसाठी वापरलं. <laughs> लागणीसाठी आपण त्याची ट्रीटमेंट वापरली, रिझल्ट आहे फक्त <laughs> खरे
म्हणजे रिझल्ट घेतलाय खोडव्याव, सुरू केले लागणीला. ओके, जे काय जसं घडलं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक सर्व मार्गदर्शकांकडून तुमचं मनापासून साहेब खूप खूप धन्यवाद.
नाही नाही आहे. धन्यवाद धन्यवाद.